विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकला मातंग आक्रोश मोर्चा. सरकारने मातंग समाजाचे प्रश्न सोडवावे, सचिन साठे. शासन दरबारी मातंग समाजाच्या प्रलंबित असलेल्या मागण्याकडे महाराष्ट्र व केंद्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू, मानवहित लोकशाही पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सचिनभाऊ साठे यांच्या नेतृत्वात हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत सकल मातंग समाज आक्रोश मोर्चा छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकला होता. यावेळी सचिन साठे यांनी मोर्चा दरम्यान उपस्थित समाज बांधवांना संबोधित करताना महाराष्ट्र सरकारला सूचक इशारा दिला की मातंग समाजाच्या अनेक मागण्या आजही शासन दरबारी जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवल्या जात आहेत. शासन जाणीवपूर्वक मातंग समाजाकडे दुर्लक्ष करत आहे. महाराष्ट्र शासनाने व केंद्र शासनाने मातंग समाजाच्या अनेक प्रलंबित मागण्याकडे दुर्लक्ष न करता त्या मागण्या निकाली काढून मातंग समाजाला न्याय द्यावा, नसता आगामी काळात मातंग समाज बांधव लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची दखल घेण्याचे आवाहन यावेळी सचिन साठे यांनी सरकारला केले.
या राज्यामध्ये सिंचन घोटाळा झाला, स्टॅम्प घोटाळा झाला, सदन घोटाळा झाला, पण हे सगळे विभाग कधीही बंद झाले नाही, विभाग सुरूच आहे. मग महामंडळामध्ये घोटाळा झाला म्हणून महामंडळ बंद करणारी ही जी काही सरकारची नीच मानसिकता आहे, या मानसिकतेचा तुम्हाला सगळ्यांना राग आला पाहिजे. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या बांधवांनो, ही चीड सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि समाज हा समाज ज्या पद्धतीने विखुरलेला आणि विस्कटलेला समाज तयार झालाय, या सगळ्या समाजाला एकत्रित करण्याची सध्याची गरज निर्माण झालेली आहे. पोट भरून या समाजामध्ये पोट भरूची संख्या वाढल्यामुळं हजारो लाखो लोकांना उपाशी पोटी राहण्याची वेळ येत आहे. आणि म्हणून या समाजामध्ये पोट भरू लोक जे आहेत त्यांना ओळखण्याची वेळ सध्या आलेली आहे. तुम्ही बघितलं असेल की कुठलाही गव्हर्नमेंट असेल, कुठलंही सरकार असेल, कुठलीही शासन असेल किंवा प्रशासन असेल, हे आपल्या समाजातल्या काही दलाल आणि भामट्या लोकांना हाताशी धरत असतं आणि त्या एकाच माणसाचं पोट भरत असतं. त्या एका पोट भरण्यावर शासन लाखो लोकांचं पोट उपाशी ठेवत असतं. आणि म्हणून हे सगळे लोक आपण ओळखले पाहिजे. आणि म्हणून नेता म्हणून किंवा मी म्हणून लढण्यापेक्षा आपण सगळ्यांनी मिळून आपण म्हणून लढलं पाहिजे. आपण म्हणून ज्या वेळेला ही लढाई, सामाजिक न्यायाची ही लढाई ज्या वेळेला उभी राहील त्यावेळेला समाज जिंकल किंवा समाजाच्या पदरामध्ये यश पडल असं मला वाटतं. तुम्ही अनेक ठिकाणी आता हे तुम्हाला जनार्दन कसारे पिसादेवीचं खून प्रकरण बघाय बघितलं असेल तुम्ही, की ज्याच्यामध्ये सामाजिक न्याय विभागाकडून अजून त्याला न्याय मिळालेला, त्याला कसल्याही पद्धतीचा एक रुपयाचा न्याय मिळाला नाही. ते कुटुंब अजूनही गेल्या बावीस दोन हजार बावीस मध्ये ती घटना घडलेली आहे. बावीस पासून अजूनही ते लोक, ते कुटुंब न्यायासाठी झटतंय, पण त्यांना न्याय मिळण्याची कुठली चिन्ह नाही.
हा, ते काय टाईम होऊन गेला ना.
जाणून बुजून आपल्या समाजातल्या लोकांना डावललं जातंय, जाणून बुजून आपल्या सगळ्यांना न्यायापासून वंचित ठेवलं जातं.
हा, संप भाषण. नाही नाही, आता.
या सिस्टीमची, या सगळ्या व्यवस्थेची चीड तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण होणं खूप गरजेचं आहे बांधवांनो. या महाराष्ट्रामध्ये कुठेही जा.
सदरील मातंग समाज आक्रोश मोर्चाचे आयोजन मानवित लोकशाही पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष सुनील मोठे, एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटने जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सदरील मोर्चात आर बी साठे प्रदेशाध्यक्ष मानवित लोकशाही पक्ष, सखाराम आयरे जिल्हा निरीक्षक, विनोद गायकवाड जिल्हाध्यक्ष, हनुमंत क्षीरसागर जिल्हाध्यक्ष, रामप्रसाद कसाब जिल्हाध्यक्ष, रॉबिन कसबे कामगार जिल्हाध्यक्ष, संतोष वाहुळ जिल्हा उपाध्यक्ष, सुखदेव कांबळे जिल्हा कोषाध्यक्ष, सुनील जोगदंड जिल्हा संपर्क प्रमुख, सुखदेव खाजेकर जिल्हा संघटक, अरुण साठे शहर संघटक, सामाजिक कार्यकर्ते आकाश बागुल, दीपक खैरनार, उमेश त्रिभुवन, कैलास शिंदे, विनायक वाघुले, संतोष पवार, नितीन आव्हाड, श्रीमती सुवर्णा साबळे, श्रीमती हिराबाई भालेराव, ज्ञानेश्वर नाडे, सुरेश नाडे, रोहिदास अस्वार, विलास खोतकर, नामदेव खेत्रे, किशोर अस्वार, बाबुराव आहिरे, फकीरचंद तांबे, साहेबराव आहिरे, संदीप मानकर, संतोष पवार, अशोक कांबळे, बाबासाहेब कांबळे, संजय कांबळे, अविनाश बागुल, कृष्णा दनके, भारत मानकर, संजय तुपे, कैलास शिंदे, अजय गायकवाड, राहुल गायकवाड, परसराम मरसाळे, रेणुका अंभोरे, विजय गायकवाड, सोमनाथ कासारे, उमेश त्रिभुवन, नागशन भालेराव, राहुल अंभोरे, कैलास जगधने यांच्यासह विविध सामाजिक संघटना, विविध पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी आपला सहभाग नोंदविला होता. सकल मातंग समाजाच्या प्रलंबित मागण्याचे निवेदन उपविभागीय आयुक्तांना शिष्टमंडळाच्या वतीने देण्यात आले. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी टुडे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.